कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात आज मोठी उलथापालथ झाली आहे. सतेज पाटील यांचे खंदे समर्थक आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष अप्पी पाटील यांनी हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. हा प्रवेश म्हणजे सतेज पाटील गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. कोल्हापुरात सत्ताधारी समीकरण बदलण्याचे संकेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष आणि सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे अप्पी पाटील यांनी आज हजारो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश कोल्हापुरातील हॉटेल अयोध्या इथं झाला. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील प्रमुख उपस्थित होते. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील, अमल महाडिक, संजय बाबा घाटगे यांच्यासह भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवून सुमारे चाळीस हजार मते मिळवणाऱ्या अप्पी पाटील यांच्या प्रवेशानं भाजपला चंदगड मतदारसंघात नवी उभारी मिळाल्याचं नेत्यांचं मत आहे.